आपण जर पाहिलं तर एक आरोप केला जातोय ताई तुमच्यावरती की तुम्ही पैसे देऊन या ठिकाणी रडवलं जातंय, काय सांगाल?
आम्हाला पैसे देऊन रडवायची गरजच नाही ना. आम्ही होतो त्यांच्यात, त्यांच्यामुळं ते आम्हाला त्यांची आपुलकी वाटली नाही का, त्यांचं म्हणजे असं दुःख वाटलं म्हणून आम्ही रडलो ना. पैसे देऊन रडायच्या ह्याच्यात काय गरज आहे का? पैसे देऊन रडायला काय ही आहे का इथं, काय तिथं काय ही होतं होय? ज्याच्या घरातलं माणूस मरल ते काय पैसे देऊनच रडतात का कुणी पण? पैसे देऊन कोण रडल का असं? की आम्ही इथं यायचे, ते आमच्यापाशी होते, यायचे सारखे, आम्ही त्यांच्या कार्यक्रमात असायचो सारखं. आम्हाला वाईट वाटलं, 2 दिवस TV पुन्हा उठलं नाही तेव्हा काय तुम्ही आले होते का आम्हाला बोला पैसे देऊन म्हणून कोण? हं, असं आहे ना शेवटी. आणि पैसे देऊन रडायचं काय गरज आहे ह्याच्यात? पैसे आम्हाला काय कुणी दिले नाही, काय नाही. जे कोण म्हणत असेल त्यांच्या घरात असेल ते माहीत झाल्यावर कुणी पैसे देऊन रडत असेल काय असेल ते आम्हाला काय माहीत नाही.
काय वाटतं ताई तुम्हाला?
आता ते म्हणतात की आम्ही पैसे देऊन रडलो, मग ते बारामतीमध्ये एवढी लहानांपासून मोठ्यांपर्यंत, म्हाताऱ्या माणसांपर्यंत एवढी लोक रडत होती, त्यांना सगळ्यांना पैसे देऊनच रडायसाठी बोलवलं होतं का? त्यांच्या घरातल्यांनी सगळ्यांना म्हणजे पैसे देऊनच बोलवलं होतं का रडण्यासाठी? आमच्या भावना, आमच्या एक म्हणजे नाही का, आमच्या बहिणीचा भाऊ गेला ह्या हिशोबाने म्हणजे भावना व्यक्त करण्यासाठी वाईट
पण वाईटच वाटलं ना तेवढं की वाईटच वाटत होतं, पैसे देऊन रडायची गरजच नाही.
गरजच नाही अजिबात.
वाईटच वाटत होतं की आज 2 दिवस TV पासून आम्ही उठलो नव्हतो. हा का कुणी जेवण नाही आमच्या घरात केलं अक्षरशः, आणि ते पैसे देऊन रडायची काय गरजच नाही ना अशी. हं,
मावशी, तुम्ही रडत होता, काय पैसे दिले होते तुम्हाला कोणी?
काय पैसे द्यायची काय कुणाची गरज आहे का आपल्याला? आपल्या घरातला माणूस मेलो का आपण का पैसे देऊन चढतो का? नाही. मग आता बारामतीला लोक आजे दादा वारले, मग का सगळी म्हातारी माणसं, बहिणी बाळा बंधू हे सगळे रडतून मग त्यांना पैसे देऊन चढायला लावले का?
2 दिवसच बंद होत्या.
हां, नाही. मग आम्हाला पैसे द्यायची काय गरज आहे का? आपल्याला दुःख वाटलं म्हणून आपल्या डोळ्याला पाणी आलं आणि रडलो.
वाईट वाटलं तेवढं आपल्याला, वाईटच.
माणसांना असं बोलण्याची एक प्रकारे तर तसं म्हणायला गेलं तर लाजच वाटली पाहिजे का? तर आज ती तेवढे मोठे महान व्यक्ती पण होते. हां, असं बोलणं हे अशक्य आहे, पण त्या बोलणाऱ्यालाच कळलं नाही तर काय आपण बोलायचं? हां, त्यांना म्हणजे असं राजकीय ह्याच्यातून बघितलं तर ते त्याच्यामध्ये येत पण नाही. आज ते लाडक्या बहिणीचे पण होते, हां, एक भाऊ पण होते, वडील पण होते, सगळंच नातं त्याच्यामध्ये मिक्स होतं ना. हां, हे असं बोलणं योग्य नाही आहे. घरातलं व्यक्ती कोण मेलं तर माणूस रडतंच. हां, पण आज एवढं ती महाराष्ट्राला रडवून गेलेले आहेत ते.
ते म्हणजे असं वाटत होतं की म्हणजे घरातले.